ఇక్కడీ భ రిపోర్ట్లో

हा नाही म्हणलं हा का एक आहे का एक्साइटमेंट कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथ मला तिथलं पूर्ण सगळं माहिती आहे मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी आहे एक माझ पुढे हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची स्थिती काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही मालक ते म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना फक्त सांगणं काम आहे आपलं चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं आपलं काम करायचं आपण बरोबर जे आहे ते सत्य आहे ते म्हणले काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठरव मला योग्य वाटत नाही म्हणलं हा मग योग्य वाटत नाही ना म्हणले जाऊ <laughs> <laughs> दे हो हेच नको म्हणे एंटरटेन करत जा नको म्हणे ठीक आहे आपलं आपलं हे बघ म्हणले ठीक आहे ओके हे तर सर सांगितलं असं ना असं आहे म्हणून हे तर सगळं सांगितलेलं आहे मग तर खूप झाले असते कृष्ण झाले तोरा साहेब लिहिले झाले म्हणजे फॉर्म मध्ये असं आहे उद्या येणार होते उद्या उद्या नाही तर परवा येणार होता हा आता असं ते काही निघते मला फोन करतील ते निघले तर मी मग जाऊन बसण्याचं बरोबर आपल्याला ते आपल्याला काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं आपल्याला काही म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते संपलं तिथे

नाही इतर गाव हा मी सांगितलं ते मला तयार आहे मी बीड बीडले तुम्ही म्हणल्यावर मी ला येणार तयार आहे मला काय अडचण नाही हा पण तिकडे नाही येणार म्हणलं मला मीच चालणार नाही तिकडे मी काय आहे ठरवायचं आहे का हो ज्यावेस आपण चांगलं हे उतरतोय यांना त्यांना बोललं आपल्याकडे भरपूर जागा आहे बीड मध्ये पण हो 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 फक्त आपल्याला ऐका ना त्या बिचाराला काय धोका नाही देचा आओ पाटील तस कोण करणार धोका म्हणजे त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका तुम्हाला त्याचा विषय नाही तसलं काही नाही हा बघा तसलं तसलं आपण पडत नाही बरं कापट्यामध्ये हा तसलं काही नाही अजिबात तसं मनामध्ये आणू नका तुमच्या समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल सगळ्या गोष्टी होईल बात का तुमच्या मनात एवढे डाऊट का ऐका माझ माझा काहीच नाही तुमचा विषय ऐका ना ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात जेवढे डाऊट आहेत का सगळे आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही तयार आहे समोर आलं का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करतोय नंतर मग बाकीच आपण नाही समोर नाही येत समोर न कर त्यावेळेस आपल्या समोर यावं ज्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस हा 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 डायरेक्ट साहेब आता कशाला नाही डायरेक्ट सगळं झालं का सगळं झाल्याच नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट बोलायचं नाही म्हणतो मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणून बाकीचे सगळे ते म्हणतो तुम्हीच घेऊन बरं ठीक आहे चालतंय बघू मग आपण तुम्ही सांगत आपल्याला काय आपल्याला काही अडचण नाही आणि सायबर मला काय टेन्शन नाही काय नाही भेट मध्ये करायचं मला सर आपल्या सतत ते बाकीचं बघू आपण काय चालल्यानंतर काही अडचण नाही बघा मग रविवार पुष्कर तरी सुकर होईल माझ्या अन्नाचे रविवारी व्हायला पाहिजे सगळ्या

ദേവാ